ए सुनबाई, ए सुनबाई,
काय झालं इवळायला सासूबाई?
अगं सुनबाई, तीच का नाही 9 वाजल्यात, अंथरुणात लोळायला लागलीच. 9 वाजल्या, उठकी, या लवकर बाहेर, 9 वाजल्या.
अहो लवकर उठून करायचंय तरी काय?
उठून काय करायचंय? माझ्या डोक्यात दगड घालायचाय. अगं सुनबाई उठकी, आम्हाला सगळ्यांना उपाशी मारती का? पोहे बिहे कर ना, उठकी, आम्हाला काय उपाशी मारती काय?
देते देते सासूबाई, इवळू नका. मंडळी तुम्हाला सांगते, दिवसभर देते मला टोमणे, म्हणते अंगात नाही काय कला. दिवसभर देते मला टोमणे आणि म्हणते अंगात नाही काय कला. सगळं काम माझ्याकडून करून घेती आणि सकाळी उठलं की म्हणती की पोहे दे करून मला.
बाई बाई बाई, एकदाच पोहे मागले तर किती बोंबलायला लागली बाई. अगं सुनबाई, त्या पवारबाईची सून पहाटे 5 वाजल्यापासून काम करती आणि तू झोपली हातरुणात.
अहो सासूबाई, ती पवारबाईची सून पहाटे 5 वाजल्यापासून उठती, म्हणून तर ती पवारबाई आठवड्याला एक साडी घेती. तुम्ही घेणार का? मी बी पहाटे 5 वाजल्यापासून उठते.
वा ग वा, तुझं काय बाप सोन्याचा हंडा देऊन गेलाय काय? आठवड्याला तुला साडी घ्यायला.
अहो सासूबाई, किती करचाल माझा छळ, एकदाच आहे ना घरच सोडून जाते मी.
अहो मंडळी, हिचं काय ऐकू नका, हिले साबरी आहे. ऐका मंडळी, दिवसभर पाहती टीव्ही आणि फिरवती मोबाईलच्या स्क्रीनवर बोट. दिवसभर पाहते टीव्ही आणि फिरवती मोबाईलच्या स्क्रीनवर बोट. काम तर करत नाही काय घरातलं, नुसतं बोलती खोट.
लय बोलायचं काम नाही सासूबाई. वाट्यावर वटा, वाट्यावर वटा, वाट्यावर होती वाटी आणि सगळं काम करून घेती माझ्याकडून आणि म्हशीवानी बसून खाती.
बर बर बाई, कर पोहे, मला भूक लागली.
करते पोहे, उगा माझ्या नादाला लागत जाऊ नका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. परीने केलाय सासूचा रोल आणि मी केलाय सुनाचा रोल, तर कशी वाटते माझी सासू नक्की कमेंट करून सांगा.
अहो मित्रांनो, मी सासू आणि मम्मी सासू
सून.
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 तर लाईक करा
आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
आणि कसा वाटला व्हिडिओ म्हणा.
फॉलो करा.
आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे का म्हणावं सासूवर?
नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे का?
कमेंट करा म्हणा नक्की.
कमेंट करा. आणि
सासूवर व्हिडिओ पाहिजे का म्हणावा?
सासू व्हिडिओ पाहिजे का?
कमेंट करा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Bye Bye.
Bye bye.
Bye bye. नुसतं बोलती चुरू चुरू,
असं माझ्याकडे बघायचं, नुसतं बोलती खोट.
नुसतं बोलती खोट.
नुसतं बोलती खोट,
तिकडे नाही, थोडस इकडे बोलायचं. नुसतं बोलती खोट.
नुसतं बोलती खोट.
दाद्या.
लय.